आणि तुम्ही शेतकऱ्यांचा अंत बघताय का? किती त्यांची सहनशीलता आहे त्याची परीक्षा घेताय का? आणि जी उपसा सिंचन योजना आहे मंगळवेढा, ती आदरणीय शिंदे साहेबांनी आणि नाना भालकेंनी त्यावेळेस मंजूर केलेली, पण ती प्रलंबित राहिली जेव्हा सत्ता बदल झाली तेव्हा. आणि आम्ही जेव्हा त्या दौरा गावाचा दौरा केला तेव्हा मी विधानसभेत तो आवाज उठवला आणि कदाचित विरोधी पक्षाच्या दबाव तंत्रामुळे त्यांनी ती योजना आता ती कागदोपत्री तरी मंजूर केली आहे. आणि प्रत्येक आता आपण ती शंभर टक्के त्याचे पैसे मिळायला पाहिजे, त्यासाठी मी तो विषय रेटून धरणारच. आणि त्यानंतर जेवढे काही छोटे मोठे त्या ठिकाणी पाण्याच्या योजना आहेत त्याच्यासाठी आपण एक लॉंग टर्म प्लॅन बनवण्याचा माझ्या तरी मनात एक हे आहे. कायमस्वरूपी ह्या सगळ्या गावांचा हा जो तिढा आहे तो सुटला पाहिजे. आणि तूर्त मी इलेक्शन कमिशनला पण पत्र लिहिलं की आता आचारसंहिता जरी असली तरी पाण्यासाठी जर काही बंधन येत असेल तर ते ताबडतोब शिथिल करावं आणि लोकांच्या गावा गावापर्यंत पाणीची टँकर असेल किंवा इतर काही परमिशन्स असतील ते आचारसंहितेमुळे थांबले नाही पाहिजे, तर त्यासाठी लवकरात लवकर परमिशन द्या. त्यासोबत मी सोलापुरातले काही उद्योगपती असतील, काही कंपनी असतील, त्यांना देखील मी विनंती करणार आहे की तुम्ही टँकर जर या सगळ्या गावांमध्ये पाठवू शकला तर ते योग्य होईल. काही गावांना पंढरपूरच्या दोन दोन तासच लाईट मिळतात, ते दोन तासाचं चार तास होण्याबाबत मी कालपासून कलेक्टरांच्या संपर्कात आहे.